नमस्कार मंडळी, मजेत ना? I hope सगळे मजेतच असतील. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे की जीवनात इग्नोर करणं किंवा इग्नोर करणं कसं शिकावं आणि इग्नोर करता येणं किती महत्त्वाचं आहे. तर या विषयावर आज आपल्याला चर्चा करायची आहे किंवा या विषयावर मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर इग्नोर करता येणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं एक्सेप्ट करणं. कधीकधी ना अशा गोष्टी आपल्यासमोर येतात की आपल्याला तिथे इग्नोर करणं गरजेचं असते. तर का गरजेचं असते? कारण इग्नोर जर केलं नाही तर मग आपलं जगणं मग कठीण होऊन जाईल. त्याच्यासाठी जीवन सरळ, सोपं, सुलभ करण्यासाठी गोष्टी इग्नोर करता आल्या पाहिजे. तर ते कसं? तर बरेचदा माहिती आहे का आपण, मी तुम्हाला छोटे छोटे उदाहरणं दे, आधीच अगदी म्हणजे साधे, सिंपल, सोप्या भाषेतले उदाहरणं तुम्हाला सांगते. जेव्हा कधी आपण प्रवासाला जातो आणि गाडीमध्ये जर गर्दी असेल आणि आपल्याला बसायला जागा नसेल आणि आपण एखाद्याला जागा मागितली तर तो आपल्याला जागा द्यायला जर तयार नसेल तर ठीक आहे, त्यांनी आपल्याला जागा दिली नाही ना, तर ठीक आहे, ती गोष्ट इग्नोर करा. आणि जे शॉर्ट टेम्पर्ड असतात ना, ते माहिती आहे का त्या ठिकाणी कसे रिॲक्ट होतात? लगेच त्या व्यक्तीला तू काय जागा विकत घेतली का, ही बस काय तुझ्या घरची आहे का, अशा शब्दात वगैरे बोलायला सुरुवात होते. तर त्यांनी काय होते, मॅटर सॉल्व्ह होत नाही की ती व्यक्ती तुम्हाला बसायला जागा देत नाही. तर अशा वेळी काय करायचं, त्यांनी आपल्याला नाही दिली ना जागा, ठीक आहे, उभंच राहायचं. आणि तुम्ही हा अनुभव घ्या, असं थोड्या वेळ उभं राहा, आपोआपच तुम्हाला एखाद दुसरा त्या गाडीतला व्यक्ती म्हणतो की ताई, दादा, तुम्ही इथे बसा, मी इथे उतरणार आहे, तुम्ही इथे बसा. हा घेऊन पहा अनुभव, होते असं बरेचदा होते. आणि अरेरावी करून तिथे किंवा चार गोष्टी कोणाला सांगून काही फायदा नाही आहे, काही <laughs> आपल्याला कोणी बसायला जागा देणार नाही आहे. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, इग्नोर करता आल्या पाहिजे आपल्याला. बऱ्याच गोष्टी घडतात अशा. आणि इग्नोर म्हणजे काय, तर इग्नोर करणे जर शिकायचं असेल ना तर त्यासाठी रिजेक्शन पण शिकलं पाहिजे. आपल्याला रिजेक्शन पचवता आलं पाहिजे. इग्नोर आणि रिजेक्शन या दोन्ही गोष्टी ना एकमेकाशी रिलेटेड आहे, त्या आपल्याला जमल्या पाहिजे. पहा, बरेचदा एखाद्याला जर एखादी व्यक्ती आवडत असेल आणि त्या व्यक्तीला कोणी तिसराच आवडत असेल तर ठीक आहे ना, ते एक्सेप्ट करा, ते रिजेक्शन जे आहे ते स्वीकारा. तुम्हाला ती व्यक्ती आवडते पण त्या व्यक्तीला तुम्ही आवडत नसाल तर ते रिजेक्शन स्वीकारा, त्यातच भलं आहे. आणि नाही तर मग काय होते, आजकाल जगात आपण अशा बऱ्याच घटना पाहतो, पेपरमध्ये वाचतो की अशा एकतर्फी गोष्टीतनं किती लोकांचे जीव गेलेले आहे, हां ना, किती लोकांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे या अशा एका गोष्टीमुळे, या एकतर्फी प्रेमामुळे बरेचदा किती लोकांचे जीव गेलेले आहे. अरे ठीक आहे ना, जर त्या व्यक्तीने तुम्हाला रिजेक्ट केलेलं आहे, त्या व्यक्तीने तुम्हाला इग्नोर केलं आहे तर सोडून द्या ना. असं थोडीच आहे तुम्हाला ती व्यक्ती आवडते म्हणजे त्या व्यक्तीलाही तुम्ही आवडाल किंवा त्या व्यक्तीच्या आणखी काही मजबुरी असू शकतात. मग ते कसं फिल्मी डायलॉगसारखं होऊन जाते किंवा पिक्चरमधल्यासारखं होऊन जाते, तू माझी नाही झाली तर मी तुला कोणाचीच होऊ नाही देणार वगैरे वगैरे वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी होतात. पण असं का, ते तुम्ही सोडून द्या, ते इग्नोर करा ना. अरे ठीक आहे बाबा, ही व्यक्ती नाही तर आयुष्य काही संपलं आहे का, किंवा जगामध्ये काही दुष्काळ पडलेला नाही आहे अशा गोष्टींचा. ही व्यक्ती ना सही तर तुमच्या आयुष्यात कोणी दुसरी येईलच ना, कोणीतरी दुसरं येईलच ना. ते एक एकाच व्यक्तीने काही तुमचं अड अडून ठेवलेलं नाही आहे. तर ना बरेच वेळा त्याच्यामुळे हे रिजेक्शन पण आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. तर तुम्ही ते म्हणजे रिजेक्शन जर पचवता आलं तर तुम्ही आपोआपच गोष्टी इग्नोर करायला शिकाल. ज्यावेळी तुम्ही इंटरव्ह्यूला जाता <clears throat> त्यावेळी आपल्या मनात दोन गोष्टी नेहमी निश्चित करून जायचं. एक तर मी इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होणार आहे किंवा मी रिजेक्ट होणार आहे. सिलेक्ट झालं तरी ठीक आहे आणि रिजेक्ट झालं तरी ठीक आहे. रिजेक्ट झालं तर मी परत प्रयत्न करेल. नाही झालं माझं सिलेक्शन तर मी काही ते सोडून देणार नाही. आणि स्वतःवर विश्वास एवढा ठेवायचा की मी सिलेक्ट होईलच, की मी ज्या गोष्टीसाठी चाललेलं आहे ती गोष्ट मी म्हणजे मिळवेलच. हा एक स्वतःवर विश्वास ठेवायचा. आणि एक गोष्ट अशी पण लक्षात ठेवायची, इन केस जर माझं सिलेक्शन झालं नाही, इन केस जर मी रिजेक्ट झालो तर ते सुद्धा मला पचवायचं आहे. मी आता रिजेक्ट झालो, मी परत प्रयत्न करेल, परत दुसरा इंटरव्ह्यू देईल, परत तयारी करेल. ही आपल्या मनाची तयारी करूनच आपण इंटरव्ह्यूला जाणं <clears throat> योग्य आहे. म्हणजे आपल्याला त्रास होत नाही आणि ती गोष्ट पचवायला सोपी जाते. शाळेमध्ये पण जी मुलं छोटी असतात किंवा शाळा म्हणा किंवा कॉलेजमध्ये म्हणा, काही काही मुलांना किंवा मुलींना टार्गेट केलं जातं सतत. त्या व्यक्तीला किंवा त्या विद्यार्थ्याला तू असाच, तू तसाच, <clears throat> त्याला डॉमिनेट केलं जातं. तर त्यावेळी पण त्या विद्यार्थ्याला पण ते तिथे ना इग्नोर करता आलं पाहिजे. कारण दुसऱ्यांनी काही म्हटलं म्हणून तुम्ही तसे आहात का? नाही आहात.
दुसऱ्यांना काहीही म्हणू दे, काहीही बडबड करू दे, आपण शांत राहायचं. तिथे आपण अरेरावी करून चालणार नाही. आपण जर अरेरावी केली तर तो समोरचा आपल्याला डिसवायला आणखी आणखी तयार असतो. शाळेत पण होतं असं, मुलांसोबत विद्यार्थ्यांसोबत अशा गोष्टी घडतात. शाळेमध्ये ना बऱ्याच वेळा काय असतं, दोन मित्र दोन मैत्रिणी असतील तर त्या तिसऱ्या मैत्रिणीला एक्सेप्ट करत नाही. पहा तुम्ही, असे अनुभव आहे, म्हणजे मुलांना पण अशा असे अनुभव येतात. तर ठीक आहे, मुलं आपल्या मुलांना पण ही गोष्ट आपण म्हणजे त्यांच्या पण मनाची तयारी आपण त्यांना लहानपणापासून ह्या गोष्टीची त्यांना म्हणजे तयारी करून घ्यायची त्यांच्याकडून. ठीक आहे ना, ती तुझ्याशी मैत्री नाही करत, it's okay, आणखी कोणीतरी असेल वर्गात, आणखी दुसरी मैत्रीण, आणखी कोणासोबत तरी मैत्री कर. ह्या गोष्टी पण आपण आपल्या मुलांना लहानपणापासून शिकवल्या पाहिजे. जर हे आपण त्यांना लहानपणापासून सांगितलं ना, त्यांच्यासमोर जे येणार आहे ना त्यांच्या आयुष्यात, तर त्यांना त्या गोष्टी पचवायला पण सोप्या जातील. ही सवय त्यांना लहानपणापासूनच करून द्यायला शिकवलं पाहिजे आपण पालकांनी, म्हणजे त्यांचं पण आयुष्य सोपं आणि तुमचं पण आयुष्य सोपं होईल. तर अशा ह्या गोष्टी आहेत. म्हणजे इग्नोर करणं का गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, यासाठी मी तुम्हाला छोटे गोष्टी सांगितलेल्या आहे, छोटे छोटे अनुभव सांगितले, उदाहरण सांगितलेले आहे. तर पहा ते तुमच्या जीवनामध्ये उपयोगी पडतात का, किंवा खरंच आपण हे असं केलं तर इग्नोर करायला शिकलो, रिजेक्शन शिकलो तर आपल्याला त्याचा जीवनामध्ये फायदा होईल का, या गोष्टीचा विचार करा. आणि जर तुम्हाला माझा हा माझे हे विचार जर पटले असतील, हे माझे वैयक्तिक विचार आहे, <laughs> कोणाला बंधनकारक असे नाही, हे माझे वैयक्तिक विचार आहे आणि ते मी तुमच्यासमोर मांडलेले आहे. जर तुम्हाला माझे विचार पटले असतील तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.